त्याला नंबर पडलेला आहे का ब्याऐंशी नंबरचा डिपार्टमेंट ने आपल्याला दिलेला आहे ब्याऐंशी नंबरचा रस्ता आहे आणि एकोणीसशे चोवीस पासूनचा रस्ता आहे तर त्याच्यामुळे सध्या वयवाटीचा रस्ता दिसतोय त्याच्यामुळे तात्पुरता आपण रस्ता खुला केलेला आहे यांच्यासाठी खुला नाही शेतकऱ्यासाठी खुला राहून द्या मोज न्यूज शेत्कार्यात आडवित नाहीत आम्ही म्हणजे आपण असं स्पेसिफिक उणाला आडवू शकत नाहीस तुम्ही तर कसे शकत नाहीस तुम्हाला तुम्ही या कंपनीसाठी कसे तुम्ही बोलणार आम्हाला तुम्ही तर ना

हा लावतो लावतो हा काय म्हणणं नेमकं तुमचं माझं नाव अशोक नामदेव कोठोळे राहणार जवळला तालुका पाठवता हो गट नंबर दोनशे शहात्तर तीन मध्ये आमचं क्षेत्र आहे क्षेत्रामध्ये गाडी रस्ता हा शेतकऱ्याचा गाडी रस्ता पूर्वीपासून चालू आहे सध्या आता पवन चक्याच्या वाहनाने गाडी रस्ता असून तो मोठा रस्ता करून मोठी अवजड वाहनं नेत आहेत तर तहसीलदार साहेबाकडे तक्रार दिलेली असून तहसीलदार साहेब आमची कसलीही तक्रार नोंद करून घेत नाहीत ते पवन चक्याच्या अधिकाऱ्यासंग सहमत होऊन त्यांच्यासारखे ते बोलत आहेत तहसीलदार साहेब कंपनीच्या लो लोकांना काय सांगतात तेतीस फुटाच्या आतमध्ये जर शेतकरी आलेस त्यांच्या खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात यावेत असं हा कर्म कंपनी आपल्या पवन अधिकारला हे साहेब सांगून गेले आहेत वरडे माझा गट नंबर तीनशे चौतीस काल शासकीय एक जणच माणूस आला बाकीच्या कंपनीचे माणसं होते खानाखुना करत होते मॅडम शासकीय मॅडम आलत्या त्या मॅडम बनल्या हे जण हे साईटला सारखे ह्यांच्या खंडणीचा गुन्हा दाखल करा